झी मराठी वाहिनीवरील चला हवा येऊ द्या हा शो लोकांमध्ये शिखरावरती पोहोचलेला असताना ह्या कार्यक्रमासाठी नीलेश साबळे, सागर कारंडे, भाऊ कदम आणि कुशल बद्रिके तसेच एक स्त्री पात्र असे अनेक कलाकारांनी या शोमध्ये कॉमेडी करून ह्या मालिकेला लोकांमध्ये शिखरावरती पोहोचवले. आणि आता या मालिकेला ग्रहण लागले असून मला तुम्हाला सांगायचे आहे की नीलेश साबळे सागर कारंडेचं आता नाव देखील काढत नाहीत. काय घडले असेल दोघांमध्ये की कुशल बद्रिकेचे नाव घेतो, भाऊ कदमचे नाव घेतो किंवा इतर कलाकारांचे नाव घेतो, पण सागर कारंडेचं नाव घेत नाहीत. पण सागर कारंडे हा देखील तितकाच महत्त्वाचा होता जितका नीलेश साबळे. नीलेश साबळेला काय झालंय हे कोणालाही सांगता येणार नाही. तसेच त्याने चला हवा येऊ द्या हा शो चालू असताना सोडण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या चॅनलवरती हसताना हसायलाच पाहिजे ही जी टॅगलाईन तो वापरायचा चला हवा येऊ द्यामध्ये, हीच टॅगलाईन तो आता शोसाठी वापरत आहेत. पण या शोला डायरेक्ट हसताय ना हसायला पाहिजे असे नाव त्यांनी दिले आहे. नीलेश साबळे हा अफलातून कॉमेडी स्किट लिहिण्यासाठी ओळखला जातो, तसेच सागर कारंडे ते स्किट अंमलात आणण्यासाठी ओळखला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. पोस्टमन काका आता आम्हाला दिसत नाहीत, सागर कारंडे आता नीलेश साबळेला चालत नाही.